सात नद्यांचं, सात समुद्रांचं पाणी आणलं होतं. महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि राज्याभिषेक होऊन जे काही पाणी उरलं ते याच्यात एक तीर्थ म्हणून सोडलं, म्हणून या तळावाला तीर्थ गंगासागर तलाव म्हटलं.
ए सुनीता, पडाल बिडाल ती जरा.
हे तळाव बत्तीस फूट खोल आहे, एकशे चौऱ्याऐंशी मीटर तळावाचा घेर आहे आणि वर्षाचे बारा महिने या तळावामध्ये पाणी असतं.
काय नाव घेतलं कोणाचं?
गंगासागर तलाव. या तळावरून दोन ओळी म्हटल्या, गंगा यमुना आणि नर्मदा आल्या यांच्या साऱ्या बहिणी, आणिले सप्तसुरांचे पाणी, जल झाले तीर्थांची घरं आणि नाव त्याचे गंगासागर. आता आपण आपल्या पाठीमागे एक उंच इमारत पाहता, ही तीन मजली आहे. तिसरा मजला विटांमध्ये, विटांचं बांधकाम हे पेशव्याने केलंय. पण एक कल्पना करा, आज ती तीन मजली एवढी उंच पाहायला मिळते, तर महाराजांच्या काळात ही इमारत एकावर एक अशी सलग सात मजली होती. आणि मग तो सातवा मजला अजून किती उंचावर असेल? सातव्या मजल्यावर पाण्याचं टाकं भरलं होतं. उरलेल्या सहा मजल्यांमध्ये तांब्याच्या नाळ्याने पाणी सोडलं जायचं. राजांच्या राणी ते हवा खायला यायच्या, याला मनोरे म्हटलं. तशीच दुसरी इमारत पाहते, दोन मजली आहे. राजांच्या काळात पाच मजली होती, त्याला विजयस्तंभ म्हटलंय. विजय.